10 पळतो या मैदानातला, 3 गाड्या पळतायत. एकटा पळतोय आणि निर्विवाद वर्चस्व.
काका, गाडा क्रमांक 10चा निकाल, 10चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी सद्गुरु कृपा द्राक्ष बागायतदार विलास नायकुडे बापू बेलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या दादा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला.